आज आपण सगळ्यांना आवडेल अशी छान गिलक्याची भाजी बनवणार आहोत. अप्रतिम अशी भाजी तयार होते. गिलके न आवडणारे देखील ही भाजी आवडीने खातील इतके छान गिलके या ठिकाणी तयार होतात. मी ज्या पद्धतीने गिलके दाखवलेले आहेत त्या पद्धतीने बनवाल तर गिलक्याची भाजी पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतकी छान होते. तर मी या ठिकाणी भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो गिलके घेतलेले आहेत. हे गिलके आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता हे गिलके मी धुवून घेते, तोपर्यंत आपण भाजीचा मसाला बघूया. गिलके बाजूला ठेवू थोडा वेळ आणि भाजीचा मसाला तयार करून घेऊ सर्वात अगोदर. तर या ठिकाणी मसाला तयार करण्यासाठी आपल्याला 2 मीडियम आकाराचे कांदे लागणार आहेत. ते गॅसवर मी अख्खे भाजून घेतलेले आहेत. नंतर एक छोटा तुकडा खोबऱ्याचा तो देखील भाजून घेतला आहे. अर्धा इंच अद्रक, 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं आणि मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. शेंगदाणे टाकलेले आहेत, कांदा देखील आपल्याला फोडून टाकायचा आहे. कांद्याला मध्ये चिरा देऊन मग भाजून घेतलेले आहे. खोबरे जे आहे ते अख्खं नाही टाकायचं, थोडंसं तोडून टाकायचं आहे त्याचे तुकडे. नंतर अद्रक, लसूण आणि जिरं देखील टाकलेलं आहे. मूठभर कोथिंबीर टाकायची आणि बिना पाण्याचा हा मसाला वाटायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही मसाला दळताना. दळून घेऊया. मिक्सरमध्ये मसाला छान बारीक दळून घेतलेला आहे. बिना पाण्याचा मसाला दळल्यामुळे भाजी चवीला खूप छान होते. आता या ठिकाणी गिलके देखील धुवून घेतलेले आहेत. आता गिलके आपण कापून घेणार आहोत. तर गिलके कशा पद्धतीने कापायचे ह्या भाजीसाठी, एक एक इंचाचे आपल्याला तुकडे करायचे आहेत, छोटे छोटे तुकडे नाही करायचे. म्हणजे भरलेले गिलके जसे आपण बनवतो त्याच पद्धतीने हे बनवणार आहोत. फक्त आपण गिलक्यामध्ये मसाला भरणार नाही आहोत, परंतु भरलेल्या गिलक्यांसाठी जशा पद्धतीने आपण कापतो तशा पद्धतीने एक एक इंचाचे गिलक्याचे तुकडे करायचे आणि मधून त्यांना चीर द्यायची आहे. मधून चिरा दिल्यामुळे मसाला छान ह्या गिलक्यांमध्ये मुरतो आणि भाजी छान लागते. अशाच पद्धतीने सर्व गिलके या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण आवडीनुसार तेल टाकून घेऊ. मी या ठिकाणी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की लगेच आपण जो मसाला तयार करून घेतला आहे भाजीसाठी तो टाकणार आहोत. मसाला टाकून झाल्यानंतर साईडला जे तेल आहे तुम्हाला दिसत असेल त्या तेलामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा. नंतर 1 चमचा हळद टाकायची आहे.
नंतर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि 2 चमचे गरम मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जसं कमी जास्त तिखट पाहिजे तशा प्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. वाटणामध्ये न टाकता तेलामध्ये साईडला आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत आणि मग नंतर वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये टाकल्यामुळे भाजीला रंग देखील खूप छान येतो, म्हणून आपण तेलामध्येच हे मसाले टाकणार आहोत. तेलामध्ये टाकल्यानंतर ते मसाल्यामध्ये म्हणजेच वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटलं की लगेच आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला दळून घेतला त्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. पाणी टाकून पुन्हा आणखीन तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घेऊया. थोडं थोडं करून थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घेतलेला आहे. आता भाजीचं सर्व मीठ ह्या मसाल्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे. खूप पातळ भाजी नाही करायची, थोडीशी दाटसर भाजी करायची, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान लागते. मीठ टाकून पुन्हा मसाला परतवून घेतला आणि आता बाकीचं जे उरलेलं पाणी आहे वाटणाचं ते टाकणार आहोत. म्हणजे जवळजवळ आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं. जास्त गिलके असतील तर थोडं जास्त वाढवलं तरी चालेल. अशी दाटसर थोडीशी ग्रेव्ही तयार करायची. पाणी टाकल्यानंतर पुन्हा ग्रेव्ही परतवून घ्यायची तेल सुटेपर्यंत आणि तेल सुटलं ग्रेव्हीला की लगेच सर्व गिलके टाकायचे आहे. मध्ये चीर दिलेला जो भाग आहे तो मसाल्यामध्ये बुडवायचा आहे, म्हणजे मसाला छान त्या गिलक्यांमध्ये मुरतो. व्यवस्थित सर्व मसाल्यामध्ये गिलके 2 मिनिट परतवून घ्यायचे आहेत आणि एक झाकण झाकून कमी गॅसवर हे गिलके आता आपण शिजवून घेणार आहोत. मधून मधून चेक करायचं गिलके शिजले की नाही आणि जर तुम्हाला या ठिकाणी ग्रेव्ही खाली चिकटताना दिसेल किंवा चिपकताना दिसेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून टाकू शकतात. खूप घट्ट झाली ग्रेव्ही तर तुम्ही गरम पाण्याचा वापर यामध्ये करू शकतात. अर्धा ग्लास तुम्ही पाणी टाकून पुन्हा गिलके शिजवू शकतात. तर या ठिकाणी 2 ते 3 वेळेस मी भाजी चेक केली आणि मला थोडंसं पाणी कमी वाटलं नंतर, तर मी पुन्हा थोडा अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि अशा पद्धतीची दाटसर ग्रेव्हीची भाजी या ठिकाणी मी तयार करून घेतलेली आहे आणि छान असे गिलके देखील शिजलेले आहेत. चवीला अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत खा, चपात्यांसोबत खा, कशाबरोबरही अप्रतिम भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.